अंतराळातील जग जितके आकर्षक आहे तितकेच ते आश्चर्यकारक देखील आहे. या संदर्भात अमेरिकन अंतराळ संस्था नासाने इशारा दिला आहे की येत्या काही दिवसात पृथ्वीजवळून चार मोठे लघुग्रह म्हणजेच अंतराळ खडक जातील. तथापि यापासून कोणताही धोका नसल्याचेही सांगण्यात आले. नासाच्या अहवालानुसार तेवीस ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान हे लघुग्रह पृथ्वीच्या अगदी जवळ येतील. यापैकी सर्वात मोठा लघुग्रह अडतीस लाख सात हजार सातशे छेचाळीस आहे, जे अंदाजे एक हजार शंभर फूट लांब आहे, म्हणजे ते स्टेडियम इतके मोठे आहे. नासाच्या अहवालानुसार तेवीस मे रोजी दोन हजार पंचवीस के सी नावाचा पहिला लघुग्रह, जो घराइतका मोठा आहे, पृथ्वीपासून सुमारे सहा पूर्णांक छत्तीस लाख किलोमीटर अंतरावर जाईल. ते घराच्या आकाराचे आहे. यानंतर चोवीस मे रोजी दोन हजार पंचवीस के एल आणि दोन हजार तीन एम एच चार हे दोन लघुग्रह पृथ्वीजवळ येतील. के एल सुमारे एकोणवीस पूर्णांक दहा लाख किलोमीटर अंतर कापेल आणि एम एच चार सुमारे एक्केचाळीस पूर्णांक पाच लाख किलोमीटर अंतर कापेल. अखेर पंचवीस मे रोजी दोन हजार पंचवीस किलोमीटर नावाचा एक लघुग्रह पृथ्वीजवळून नऊ पूर्णांक सहा लाख किलोमीटर अंतरावर जाईल. पृथ्वीवर आदळणारे लघुग्रह फारच दुर्मिळ आहेत. नासाच्या मते कारच्या आकाराचे उल्कापिंड वर्षातून एकदा पृथ्वीवर आदळतात. फुटबॉलच्या मैदानाइतके मोठे लघुग्रह अंदाजे दर दोन हजार वर्षांनी जवळून जातात. बहुतेक लघुग्रह समुद्रात किंवा रिकाम्या जागी पडतात. यावेळी घडणाऱ्या घटनेतही असेच काहीतरी घडणार आहे.